नमस्कार, मी Shrikant Umrikar. आपण पाहतात Analyser Lokneeti. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा, Analyser चं ॲप डाउनलोड करा. जगातील सगळ्यात मोठा कमान सेतू आपण असं म्हणूयात, आर्क ब्रिज, रेल्वेचा सगळ्यात उंच असा चिनाब नदीवरचा काश्मीरमधला, ज्याचं लोकार्पण काल पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते झालं. मला वाटतं 26 जानेवारीची गोष्ट आहे. या दिवशी ह्या पुलाचं, सेतूचं काम, त्याची चाचणी घेण्यासाठी म्हणून एक रेल्वे तिथं धावलेली होती आणि आता प्रत्यक्ष अंतिम त्याचं सगळं स्वरूप झाल्याच्या नंतर नियमित स्वरूपामध्ये वाहतुकीसाठी तो सेतू, तो पूल खुला केला गेलेला आहे. ही एक इतकी मोठी घटना आहे की ह्याच्यातून फक्त काश्मीर भारताशी जोडल्या गेलेलं आहे रेल्वेच्या मार्गानं असं नव्हे, ह्याच्यातून भारताने सगळ्या जगाला आपलं अभियांत्रिकी कौशल्य दाखवलं आहे असं नव्हे, अजून एक फार मोठा वेगळा संदेश या सगळ्यातून समोर दिला जातो आहे की 22 एप्रिलला जो घाणेरडा, नृशंस, निंदनीय असा सर्वसामान्य पर्यटकांवरती हल्ला पाकिस्तानकडून केला गेलेला होता, आतंकवाद्यांनी हे जे घाणेरडं कृत्य केलेलं होतं, सगळ्या मानवी, सगळ्या इतक्या संपन्न अशा आपल्या या परंपरेला खीळ देण्याचं काम पृथ्वीवरचा स्वर्ग असलेल्या ज्या काश्मीरमध्ये केलं गेलेलं होतं, त्याच काश्मीरमध्ये 1.25 महिन्याच्या आत त्याच ठिकाणी एक सगळ्यात सुंदर अशा प्रत्यक्ष ह्या कमान सेतूचं लोकार्पण होतं. म्हणजे तुम्ही विकासाच्या सगळ्या प्रमुख मार्गावरती काश्मीरला आणता, जगभराशी जोडता. म्हणजे एक अशी मनोवृत्ती आहे घाणेरडी, नीच, विकृत, नकारात्मक अशी, की जी प्रत्यक्ष निष्पाप अशा पर्यटकांची, सर्वसामान्य लोकांची हत्या करते आहे, माणसाला तोडते आहे. आणि दुसरी एक मनोवृत्ती अशी आहे, विकासाची आहे, सकारात्मक आहे, आणि ती मनोवृत्ती प्रत्यक्ष माणसाला माणसाशी जोडते आहे. ह्या दोन मधला फरक सगळं जग बघत आहे. म्हणजे एकीकडं भारताने या पहलगामच्या हल्ल्याच्या विरोधामध्ये अतिशय कडक असं प्रत्यक्ष पाऊल उचललं, पाकिस्तानमधल्या आतंकवादी अड्ड्यांचं पूर्णपणे त्याच्यावरती हल्ले करून पाकमधल्या या सगळ्या अतिरेक्याचं, आतंकवादाचं कंबरडं मोडलं एकीकडून. त्याच वेळेस दुसरीकडे आपल्याकडचे जे GDPचे आकडे जाहीर झालेले होते, 6.5 हा जो आकडा समाधानकारक असा आलेला होता. आणि आता ही तिसरी अप्रतिम अशी घटना म्हणजे मोदींनी केलेलं ह्या कमान सेतूचं लोकार्पण. याच वेळेस Maharashtra मध्ये समृद्धीचा शेवटचा टप्पा, त्याचंही उद्घाटन झालं, लोकार्पण झालं आणि तोही खुला झाला. म्हणजे राष्ट्रीय गल्ली Delhi त जे चाललंय तसंच खाली गल्लीत पण चालू आहे. अगदी त्याच वेळेस वाशीच्या पुलाचं रुंदीकरण होऊन तिथली जी सगळी काय वाहतुकीची समस्या होती ती सोडवण्यास मदत झाली. एकाच वेळेस घडलेल्या घटना आहेत. आणि चौथी घटना सांगतो पुन्हा, जिथं मी बसलेलो आहे त्या छत्रपती संभाजीनगरच्या आम्ही कालच्या व्हिडिओत उल्लेख केला होता की इथले ह्या बीड बायपास हा जो विभाग आहे तिथल्या अतिक्रमणांच्या बाबतीमध्ये जे पाऊल गेल्या 3 मोहीम चालू आहे. Delhi त चालू आहे, गुजरातमध्ये चालू आहे, Maharashtra त भिवंडीत आणि तिकडे चालू आहे, या छत्रपती संभाजीनगरला चालू आहे, नांदेडला चालू आहे, विविध ठिकाणी अतिक्रमण हटाव मोहीम चालू आहे. तुम्ही हे सगळे बिंदू जोडून पहा. आम्ही वारंवार सांगतो आहोत की हे सगळं विकासाचे हे सगळे बिंदू जर जोडले तर तुम्हाला विकासाचं एक सकारात्मक चित्र असं दिसतं आहे. एकीकडे अतिक्रमण काढले जात आहेत, दुसरीकडे आपल्यावर केलेल्या हल्ल्यावरती कडक असं उत्तर देऊन पूर्णपणे बंदोबस्त केला जातो आहे. विकासाची कामं जोरामध्ये आहेत, हे सगळं घडतं आहे. मी तुम्हाला फार जुनी 2008ची मनमोहन सिंग सरकारच्या वेळेसची एक आठवण करून देतो. स्वतः Congress वालेच ही गोष्ट विसरून गेलेली आहेत. याच काश्मीरमध्ये ह्याच सगळ्या मोठ्या मोठ्या प्रकल्पांवरती जेव्हा कामांची सुरुवात झालेली होती त्याच्यासाठी फार मोठ्या प्रमाणावरती मजूर लागत होते आणि हे मजूर भारताच्या इतर भागातून येतील आणि तिथे काम करतील ही शक्यता फार थोडी होती, कारण तिथलं वातावरण, त्या ठिकाणी काम करायला तिथलेच मजूर पाहिजे होते आणि हे कमी पडलं म्हणून की काय POK मधले सुद्धा काही मजूर या कामावरती आले होते. इंडियन एक्सप्रेस सारख्या मोठ्या मान्यवर वर्तमानपत्रांनी ह्याच्यावरती फार सुंदर फीचर केलं होतं की जर अशी काही सकारात्मक कामं सुरू होणार असतील संरचनांची, कन्स्ट्रक्शनची, तर ह्या सगळ्याचा फायदा असा होऊ शकेल की जे दहशतवादाला प्रोत्साहन मिळतं आहे, जे सर्वसामान्य लोक दहशतवादाच्या त्या सगळ्या कटाला बळी पडतात, त्याच्याऐवजी त्यांच्या हाताला जर अशा पद्धतीचं काम तयार झालं तर ते लोक मोठ्या प्रमाणामध्ये मुख्य प्रवाहात येतील. 2008चे बरं काही मनमोहन सरकार तेव्हा अमेरिकेशी अणुकरार करताना कधी नव्हत ते अतिशय कणखर असा स्वतःचा बाणा सिद्ध करत होतं. त्या काळामध्ये ही एक अतिशय चांगली विकासाची दिशा काश्मीरमध्ये सुरू करण्यात आलेली होती. दुर्दैवाने मनमोहन सिंगच्या दुसऱ्या पर्वामध्ये म्हणजे UPA 2 मध्ये हे पूर्णपणे विस्कळीत झालं, पूर्णपणे विसरलं गेलं आणि ते MNREGA, right to education, food security सारख्या भीकमाग्या योजनेच्या मागं या सगळ्या नेहरूंच्या अतिशय भिकारी अशा समाजवादी आर्थिक धोरणाच्या नादाला लागून जे काही वाटोळ झालं त्या UPA 2चं, त्याच्यातून काय पुढचं सांगायची गरज नाही. नेमकी ही जी सगळी गॅप म्हणजे ही जी सगळी रिकामी जागा होती ती मोदी सारख्यांनी भरून काढली आणि त्यांनी अगदी पहिल्या क्षणापासून 2013मध्ये मोदींना जेव्हा पंतप्रधान पदाचा उमेदवार भारतीय जनता पक्षाने आणि NDAने घोषित केल्याच्या नंतर तेव्हापासूनची तुम्ही भाषणं आणि आत्ता काल केलेलं काश्मीरमधलं भाषण, सातत्याने एक मुद्दा मोदी मांडत आलेले आहेत की देशातल्या विकासाचे प्रश्न कसे मार्गी लावता येतील, सर्वसामान्य लोकांपर्यंत मग ते शौचालय मुक्ती असो किंवा त्यांचे गृहकुल त्यांना चांगली घरं देणं असो किंवा त्यांच्यापर्यंत गॅस पोहोचवणं असो, वीज पोहोचवणं असो, नळाद्वारे पाणी पोहोचवणं असो, हे सगळं हे तेच तेव्हाचे भाषणे 2013 पासूनची आणि आता प्रत्यक्ष त्याची केलेली पूर्ती मोदी भाषणातून सांगतायत.
लाल किल्ल्यावरचे मोदींचे 11च्या 11 भाषण, आता होणारं 12वं भाषण मी तुम्हाला आधीच सांगतो त्याच्या बाबतीत. हे जे बोंबा मारतात ना ते कुठलेही धार्मिक मुद्दे, कुठलेही जाती जातीतल्या तेढ तणावाचे मुद्दे मोदी बोलत नाहीत. पंतप्रधान व्हायच्या आधी बोलत नव्हते आणि पंतप्रधान झाल्यापासून सुद्धा बोलत नाहीत. मोदींची संसदेतली भाषणं असो, प्रचारातली भाषणं असो, अशा कुठल्या कार्यक्रमाच्या निमित्तानं केलेली भाषणं असो किंवा लाल किल्ल्यावरची भाषणं असो, ह्या सगळ्या भाषणांमधून तुम्हाला सातत्यानं विकासाची जी कामं झाली, जी होऊ शकतात, जी राहिलेली त्याची चर्चा दिसते. आणि दुर्दैवाने मोदींचे विरोधक सगळे जे पद्धतीचा आरोप करतात ते हे विसरतात की मोदी स्वतः कधीही धार्मिक विषयावरती प्रामुख्यानं बोलतच नाहीत. पंतप्रधान व्हायच्या आधी, पंतप्रधान झाल्याच्या नंतर आणि आता सलग 3 वेळा पंतप्रधान पदाची प्रत्यक्ष कारकीर्द म्हणून ते सगळं काम करत असताना मोदींनी कधीही बाकीचे तुम्ही म्हणता टीका करतात ते विषय प्रायोरिटीनं समोर आणले नाही. या विकासाच्या कामातून दुसरा एक फार मोठा विलक्षण असा संदेश जगभरामध्ये गेलेला आहे. काश्मीर हे जगभरातल्यासाठीचं हॉटस्पॉट आहे पर्यटनाच्या दृष्टीनं आणि जर ह्या काश्मीरला जास्तीत जास्त पद्धतीनं मुख्य भूमीशी जर जोडल्या गेलं तर काश्मीरमधल्या पर्यटनाला फार चांगल्या पद्धतीनं चालना मिळू शकते, जे आपण गेल्या 4 वर्षात सिद्ध केलेलं होतं. पहलगामचा हल्ला केल्याच्या नंतर ज्या पद्धतीनं अतिशय घाणेरडं असं नीच मनोवृत्तीनं तिथल्या पर्यटनावरतीच तो हल्ला केला गेला आणि तो पर्यटन व्यवसाय ठप्प पाडला गेला. आता काश्मीरमधल्या ज्या काही सफरचंदासारख्या किंवा इतर काही गोष्टी असतील, केसर असो किंवा बाकीचं असो किंवा हा हस्तकौशल्य तिथले गालीचे वगैरे फार सुंदर आहेत, म्हणजे त्या ठिकाणच्या तयार झालेल्या वस्तूंना भारताची बाजारपेठ किंवा जगाची बाजारपेठ उपलब्ध होणे आणि जगातून पर्यटक काश्मीरमध्ये जाणे, ह्या सगळ्याच्यासाठी म्हणून हा जो पूल आहे हा एक फार मोठा पूल ठरतोय तशा अर्थाने त्यांना जोडणार. हा काही फक्त त्या डोंगराची 2 टोकं जोडली आणि त्या दरीवरती पूल केला इतकी साधी सोपी गोष्ट नाही. एकीकडं पर्यटन होतं, एकीकडं काय म्हणता येईल त्या ठिकाणचे म्हणजे फळफळावळ होती, बाकीच्या काही गोष्टी होत्या सगळ्या, दुसरीकडं पर्यटक होते, ह्यांना जोडण्याच्यासाठी म्हणून हा जो पूल आहे असं त्याच्याकडे बघितलं गेलं पाहिजे. आणि हा संदेश जगाला जातो आहे की एक देश तुमच्या बाजूचा देश अतिशय घाणेरडं असं कृत्य करतो आहे, निघृणपणे नृशंसपणे 26 लोकांची हत्या करतो आहे, त्याला तर तुम्ही उत्तर देताच, त्यांचं तर कंबरडं मोडून काढता, 200च्या जवळपास अतिरेक्यांचा खात्मा तुम्ही करून दाखवता. तुम्ही 20 मारले तर आम्ही 200 मारूत असं ते प्रमाण झाले जवळपास आता. पण त्याच पातळीवरती दुसरीकडे विकासाची कुठलीही कामं थांबलेली नाहीयेत, काश्मीरमधली सुद्धा.
फार जण विसरतात, 2019च्या लोकसभा निवडणुकीच्या आधी काश्मीरमध्ये लोकल म्हणजे स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका घेण्यात आल्या होत्या. 4000 सरपंच निवडले गेलेले, त्यांचा एक मेळावा त्या श्रीनगरमध्ये घेऊन गृहमंत्री, आताचे गृहमंत्री असलेले तेव्हाचे ते भारतीय जनता पक्षाचे अध्यक्ष होते आणि त्यांनी बाकीच्या अधिकाऱ्यांना घेऊन तेव्हा एक असं फार मोठी मोहीम चालवलेली होती की ह्या सगळ्या ग्रामपंचायतींना निधी त्यांच्यापर्यंत पोहोचवायचा आणि ती सगळी कामं 2019च्या लोकसभा निवडणुकीच्या आधी सुरू झालेली आहेत. गावोगावची विकासाची कामं सुरू झाली, तिथं फार मोठ्या प्रमाणावरती मजूर काम करायला लागले आणि ह्या मजुरांना जो मजुरी मिळायला लागली त्याच्यातून एक सकारात्मक चित्र 2019च्या 370 कलम हटवायच्या आधीपासून तयार झालेलं होतं. आज एक खूप मोठा टप्पा ह्या सगळ्या चिनाब नदीवरच्या ह्या पुलाने गाठलेला आहे किंवा दुसरा एक आंजी जो पूल आहे, सेतू आहे, जो दोरखंडांनी तोडलेला आहे. अप्रतिम असं म्हणजे अभियांत्रिकीच्या दृष्टीनं, तंत्रज्ञानाच्या दृष्टीनं ते तर चमत्कार आहेच आहे, पण बाकी पर्यटन आणि दळणवळणाच्या दृष्टीनं पण ह्याची फार मोठी काय म्हणणे चालना आपल्या सगळ्या व्यवसायाला मिळू शकते. त्याच्यावरची उसंतवाणी. दऱ्यानी डोंगर घेतले सांधून, ठेवले बांधून निसर्गाला. चिवटनी जिद्दी माणसाची जात, करुनिया मात पुढे जाई. रेल्वे धावली चिनाब वरून, काळीज भरून आले आज. काश्मीर म्हणजे भूमीवर स्वर्ग, तेथे रेल्वे मार्ग पोचला हा. झटले तंत्रज्ञ कष्टले मजूर, आनंदाला पूर आला आहे. केवळ ना रेल स्वप्नच धावले, रूप हे भावले विकासाचे. कांत उजळली प्रगतीची दिशा, मनामध्ये आशा फुललेली, मनामध्ये आशा फुललेली. टीका करणाऱ्यांना काय टीका करायची ते करो. 2 दिवसापासूनच्या चर्चेमध्ये वारंवार असं विचारलं जात आहे विरोधी पक्षांना आणि Congress ला की तुमच्या हातातली जी राज्य आहेत त्या राज्यांमध्ये तुम्ही विकासाचं काय नेमकं प्रारूप समोर मांडलं आणि यशस्वी करून दाखवलं. टीका करणं सोपी गोष्ट आहे. भारतीय जनता पक्षाने त्यांच्याकडं स्वतः मोदी हे गुजरातचे मुख्यमंत्री असताना त्यांनी शेतीच्या विकास दराचा आश्चर्यकारक असा टप्पा गाठून दाखवला होता. नर्मदासारखा प्रकल्प पूर्ण करून दाखवला होता. रस्त्यांचं जाळं उभं करून दाखवलं होतं. अदानीचा जो कांडला पोर्ट आहे त्याच्या सगळ्या पातळीवरची पूर्तता त्या काळातच झालेली होती जेव्हा मोदी गुजरातचे मुख्यमंत्री होते. मग आता आणि तेव्हा विरोधी पक्ष होते ते, सत्ता ही UPAची होती. मग आता उलट जेव्हा आहे की सत्ता ही NDAची आहे, मग तुम्हाला विरोधी पक्षांची जी सरकार ज्या ज्या राज्यामध्ये त्या त्या ठिकाणी ह्यांना विकासाची अशा पद्धतीचे मॉडेल प्रारूप उभी का नाही करून दाखवता येत? बाकीची बडबड करण्याच्या पेक्षा, टीका करण्याच्या पेक्षा, नरेंद्र सरेंडर अशा फालतूसारखे बोलत बडबड करत बसण्याच्या पेक्षा राहुल गांधी त्यांच्या हातातली जी राज्य आहेत किंवा विरोधी पक्ष त्यांच्या हातातली जी राज्य आहेत त्या ठिकाणी विकासाचे मॉडेल उभे करून का दाखवत नाहीत?
ह्याचं उत्तर ते काही देत नाहीत आणि प्रत्यक्ष काही कृती करत नाहीत. फक्त नकारात्मक बडबड करणे इतकंच काम ते करतात. बघूयात पुढं काय होतं ते. इथेच थांबूयात. धन्यवाद.